नमस्कार, आपण शिकणार आहोत एकोणतीसचा पाढा. चला तर मग शिकूया. एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुणे अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकोणतीस पाचे एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सहे एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साते दोनशे तीन, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहे दोनशे नव्वद, एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुणे अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकोणतीस पाचे एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सहे एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साते दोनशे तीन, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहे दोनशे नव्वद.